शिकारी प्रकरणी बंदूकसह एक जण ताब्यात. गस्त घालताना चंदगड वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पिळणी जंगल परिसरात बंदूकसह एकाला मंगळवारी रात्री ताब्यात घेतले. दिगंबर पांडुरंग अनगुडे, वय चौतीस, याला ताब्यात घेतले आहे. दिगंबर हा मंगळवारी रात्री पिळणी जंगल परिसरात डबल पंधरा बोअरच्या बंदूकसह फिरत असताना चंदगड वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडून चार जिवंत काडतुसे जप्त केली. वनक्षेत्रपाल नंदकुमार भोसले, वनपाल कृष्णा डेळेकर, वनरक्षक सचिन होगले, विकास राऊत, रेणुका नाईक, सुरेखा चाळके, मौला मुबारक संधी, राजू धनवई, कृष्णा शेरे, आकाश मानवतकर व वनसेवकांनी कारवाई केली.